मराठी बालभारती, इयत्ता दुसरी. चतुर हिराबाई. हा पाठ ॲनिमेटेड स्वरूपात घेतला असून पाहिलेल्या, ऐकलेल्या गोष्टी, कथा, कविता इत्यादीबद्दल गप्पा गोष्टी करतात आणि आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात. ही अध्ययन निष्पत्ती साध्य करण्याचा प्रयत्न आहे. तर चला मग ॲनिमेटेड स्वरूपात चतुर हिराबाई हा पाठ पाहूया. पहाट झाली. माणिक झोपेतून उठला. बाहेर पाहिले. दोन बैलापैकी एकच बैल दिसला. माणिकने बायकोला हाक मारली. दोघांनी सगळीकडे बैलाचा शोध घेतला, पण बैल सापडला नाही. दुसरा बैल चोरीला गेला होता. माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेले. अचानक हिराबाई ओरडली,
अहो, हा पहा आपला बैल, चोर सापडला.
आवाज ऐकून चोर घाबरला. तसे न दाखवता तो बोलला,
हा बैल माझाच आहे.
दोघे भांडू लागली. हिराबाई चतुर होती. तिने बैलाचे डोळे हाताने बंद केले. चोराला विचारले,
बैलाचा कोणता डोळा अधू आहे ते सांग. बरोबर सांगितले तर बैल तुझा.
उजवा डावा, उजवा डावा.
चोराने अगोदर उजवा मग डावा असे सांगितले. हिराबाईने हात बाजूला केला. बैलाचा कोणताही डोळा अधू नाही असे दिसले. लोकांनी चोराला पकडले. पोलीस आले. चोराला घेऊन गेले. माणिक आणि हिराबाई बैल घेऊन आनंदाने घरी गेले.
हा पाठ हुशारीने समस्या सोडवणे या मूल्यावर आधारित आहे. विद्यार्थ्यांना यातून हे समजावा की हिराबाईने आरडाओरडा न करता शांत डोक्याने प्रश्न विचारला म्हणून तिला तिचा बैल परत मिळाला. बोध: हुशारी आणि धैर्य असेल तर अडचणीतून मार्ग निघतो. तोंडी काम, चित्रवर्णन. विद्यार्थ्यांना चित्रात काय काय दिसते ते सांगायला लावा. उदाहरणार्थ माणिक, हिराबाई, बैल बाजार, गर्दी, चोर, पोलीस इत्यादी चित्राचं वर्णन करायला सांगा. पाठावर आधारित वर्गकार्य. नवीन शब्द लिहा. पहाट म्हणजे सकाळ, चतुर म्हणजे हुशार किंवा बुद्धिमान, अधू म्हणजे ज्यामध्ये काही व्यंग आहे म्हणजे आंधळा, बाजार जिथे वस्तूची खरेदी विक्री होते ते ठिकाण, युक्ती म्हणजे शकल, गोंधळणे म्हणजेच गडबडून जाणे. या प्रकारचे पाठातील नवीन नवीन शब्द आपल्या वहीत लिहा. गोष्ट सांगणे. तुम्हाला माहीत असलेली गोष्ट मित्राला सांगा. उदाहरणार्थ ससा आणि कासव, तहानलेला कावळा. योग्य पर्याय निवडा. हिराबाई कशी होती? अरागीट, ब चतुर, क आळशी. उत्तर चतुर. हिराबाई कुठे गेली होती? अ शाळेत, ब बाजारात, क जंगलात. उत्तर आहे बाजारात.